रसायनी परिसरात असलेल्या HDFC बँकेत कित्येक दिवसांपासून खातेदारांची फसवणूक होत असल्याची चर्चा ऐकायला येत होती. मात्र कुणाकडूनही याबाबत अधिक माहिती समोर येत नसल्यामुळे विषय जिथल्या तिथे दाबला जायचा. मात्र काही दिवसांपूर्वी मोहोपाडा येथील HDFC बँकेसमोर नागरिकांची गर्दी झाल्याचे समजले होते. या घटनेबाबत अधिक चौकशी केली असता असे निदर्शनास आले की घोसाळवाडी येथील एका महिलेचा या बँकेत अकाउंट असून तिच्या नावे बँकेतील कर्मचारी कल्याणी भोईर हिने क्रेडिट कार्ड काढून त्यावर 4,80,000 रुपयांचे लोन घेतले. मात्र याबाबत खातेदार रुपाली कडव या महिलेला काहीच खबर नव्हती. परंतु काही दिवसांनी ही घटना समोर आली असता रुपाली कडवला धक्काच बसला. याबाबत तिने कल्याणी भोईरला विचारपूस केली असता ती क्रेडिट कार्डच्या लोनचे पैसे देते म्हणून रुपाली कडवला सांगत होती. मात्र ते व्यवस्थित करताना माझे 1.5 लाखाची FD तोडून माझे लाखो रुपयांचे आर्थिक नुकसान केल्याचे रुपाली कडव हिने सांगितले आहे.
माझं नाव रुपाली महेंद्र कडव, राहणार गोसालवाडी. माझा खाता HDFC बँकेमध्ये होता. 7-8 वर्ष झाले. बँकेत येणं जाणं असताना ही कल्याणी भोईर म्हणून कर्मचारी होती तिथे. ती म्हणजे आम्ही गेलो का आतमध्ये बघायची, काय म्हणजे काय विचारायची, काकी कशाला आलात म्हणून, काय काम करता म्हणून अशी विचारायची. आम्ही तिला सांगायचो असं असं काम आहे, तरी ती करायची. तर तिने न कळता माझ्याकडनं OTP कधी काढून घेतली तिने मला कळलंच नाही. परत मला नको असताना माझा क्रेडिट कार्ड घरी आला, मला नको आहे तरी मी तिला सांगितलं बंद कर म्हणून. परत ती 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 काय बोलली तर ठीक आहे, मग तो बंद होईल आपोआप. त्याच्याकरता 2-3 महिन्यांनी मी क्रेडिट कार्ड तिच्या माझ्या नावावरच पण नंबर तिचा असं तिने नवीन काढलेलं आहे. मी बँकेत गेले तेव्हा मला माहिती झालं आणि माझ्या अकाउंटमधनं पैसे मायनस झाले तेव्हा मला कळलं का असं असं हे केलं आहे. आणि तिने त्या कार्डवर 4,80,000चं लोन काढला. ते मला बँकेत गेल्यावर माहिती झालं. माझे पैसे मायनसला गेले तेव्हा मला माहिती झालं. मी बँकेत जाऊन मॅनेजरला भेटलो तेव्हा मला समजलं का तुमचं असं असं झालं. तेव्हा त्यांनी डिटेल दिली तिथे का तुमचं क्रेडिट कार्ड नवीन काढलेलं गेलं, त्याच्यावर रजिस्टर नंबर ह्या कल्याणी भोईर यांचा आहे असं सांगितलं गेलं. आणि FD ते करते करते बोलून घरी येऊन असं आज भरते पैसे उद्या भरते करता करता ती 21 तारखेला घरी संध्याकाळी आली आणि ती बोलते मी तुमचे पैसे क्रेडिट कार्डचे क्लिअर करतो. अशी करून तिने ते फोन घेतला माझ्याकडनं, बोलते मी पैसे भरते करतो बोलते. आणि तिने ते OTP आलं येऊन करून तिने माझी FD 1.5 लाखाची मोडून टाकली.
त्याचबरोबर रुपाली कडव हिच्या म्हणण्यानुसार ज्या बँक कर्मचारी कल्याणी भोईरने हे कृत्य केले ते तिने ब्रँच मॅनेजर जयकुमार नायडू आणि व्यवस्थापन यांच्या सांगण्यानुसार केल्याचे कल्याणी भोईरने सांगितले आहे.
मी कल्याणी अशोक भोईर, राहणार न्यू पोसरी मोहोपाडा, HDFC बँकमध्ये गेल्या 8 वर्ष कार्यरत आहे. HDFC बँकमध्ये प्रेशर असल्यामुळे ॲन्युअल फीज असेल, कस्टमरला कुठलेही चार्जेस असतील आणि मी लोकल असल्यामुळे मला ते charges Jaykumar Naidu branch manager pressurise करून मला ते पैसे भरायला लावायचे. माझ्याकडे हे जे एव्हिडन्स आहेत, मी लोकांचे पैसे भरलेले माझ्याकडे पुरावे आहेत. मला केबिनमध्ये बोलून तू बाहेर जाके निपटाले असं कुठलाही ब्रांच मॅनेजर बोलत नाही. आणि मी ज्यांचे जेवढे कस्टमरचे पैसे भरलेले आहेत तेवढे माझ्याकडे रिसिप्ट्स आहेत. डॉक्टर नाईक असतील, जेवढे कस्टमर आहेत, आता रिसेंटली केसेस झालेल्या तेवढ्या सगळ्यांचे माझ्याकडे एव्हिडन्स आहेत आणि मी एव्हिडन्स सकट बोलणार आहे. कुठलीही बँक पर्सनली पैसे भरा असं बोलत नाही. मी तिथे कार्यरत होती, याचा अर्थ असा नाही मी कस्टमरचे चार्जेस भरायचे आहेत. तर मला प्रेशराईज करून हे चार्जेस भरण्यात लावलेले आहेत आणि ते चार्जेस जेवढे मला मॅनेज होत होते तेवढे मी मॅनेज केलेले आहेत. पण जेव्हा चार्जेस मॅनेजेबल नव्हते होत त्याच्यामुळे हे इश्यूज कस्टमरचे वाढत गेलेले आहेत आणि ह्यामध्ये बँक इन्व्हॉल्व आहे. आणि मी 70-80 लाखाचा फ्रॉड केलाय तर ते 70-80 लाख माझ्या अकाउंटला किंवा माझ्या घरी किंवा माझ्या स्वतःजवळ ते 70-80 लाख रुपये हवेत किंवा ते तुम्ही शोधा 70-80 लाख रुपये कुठे आहेत. माझ्याकडे त्यातला एकही रुपया नाही आहे आणि माझ्याकडे पण माझ्या खिशात स्वतःकडे एकही रुपया नाही आहे. किंवा माझ्या घरच्यांचे अकाउंट चेक करा आणि माझ्या घरच्यांनी कुठे ठेवले ते चेक करा. याच्यासाठी मी घरची संपत्तीही गहाण ठेवले जेणेकरून लोकांचे पैसे पे आउट करायचे. एक इज्जत म्हणून लोकल असल्यामुळे आमच्या घरच्यांनी हे पैसे पे आउट केलेले आहेत. यामध्ये माझी काही इन्व्हॉल्वमेंट नाही आहे, ह्याला सर्वस्वी बँक जबाबदार आहे. आम्हाला प्रेशराईज केलं होतं, कार्ड सोर्स केलंच पाहिजे आणि जॉबसाठी आम्हाला ह्या गोष्टी करायला सांगतात आणि ह्या अशा गोष्टी बँकेत प्रत्येक प्रोडक्टमध्ये होतात. तेव्हा कस्टमरनी क्रॉस चेक करावं. रुपाली कडव यांच्या पॉलिसीबद्दल, पॉलिसी रिगार्डिंग पण असंच झालेलं आहे. त्यांना सांगितले वन टाइम पे करायची, त्यांना 5 वर्ष भरायला सांगितलेली आहे पॉलिसी. यामध्ये देऊ का?
हो, मग नक्कीच.
हा, यामध्ये जी लिमिट आहे बँकेने अप्रूव्ह केलेली असते. कार्ड वर्किंग 3 डेजमध्ये त्यांच्या घरी येतं, बँक अप्रूव्ह करते. एवढा एवढा सर्टन लिमिट असतं, तेवढं लिमिट ऑफर असते. ऑफर असेल का आम्हाला फोन करायला सांगतात कस्टमरला. फोन केल्यानंतर जर त्यांना कार्ड द्यायला सांगतात, कार्ड यूज नाही केलं तर त्याला चार्जेस लागतात. आणि हे जे चार्जेस आहे ते गेल्या 8 वर्ष लागलेले आहे आणि ह्या बँकेने कुठल्याही एकही कस्टमरला चार्जेस रिफंड दिलेले नाही आहेत.
या संदर्भात ब्रँच मॅनेजर जयकुमार नायडू याच्याशी संपर्क साधला असता त्याने कोणत्याही प्रकारची प्रतिक्रिया देणार नसल्याचे सांगितले आहे.
सम्राट मराठी लाईव्हसाठी ब्युरो रिपोर्ट, रसायनी.